marathi shabdkodi marathi crossword आजचे शब्दकोडे सोडवा. शब्दकोड्याचे उत्तर कॉमेंटमध्ये नक्की द्या. डोके चालवा आणि शब्दकोडे सोडवा. शब्दकोड्याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आडवे काही अक्षर देणार आहे. आडवे 5 अक्षर आहे आणि हिंट म्हणून उभा 3 अक्षरी शब्द आहे, ते सोडवायचं आहे. शब्दसंपत्ती वाढवा, डोके चालवा आणि शब्दसंपत्ती वाढवा, शब्दसंग्रह वाढवा. या ठिकाणी मी प अक्षर दिलेलं आहे, तर आडव्या याच्यामध्ये 5 अक्षर आहेत आणि उभ्या याच्यामध्ये 3 अक्षर आहे. सुरुवात प अक्षरापासून आहे. तर बघूया, आडवा शब्द ओळखायचा आहे. आडवा शब्द हनुमान, हनुमान किंवा मारुती याला दुसरं नाव काय किंवा त्याचा सारखा शब्द ओळखा. आडवा शब्द हनुमान मारुती. उभा शब्द आहे,
दूध द्या.
उभा शब्द आहे तनखा किंवा वेतन याला समानार्थी शब्द किंवा सारखा शब्द ओळखायचा आहे. शब्दकोडे सोडवायचा आहे. उत्तर कमेंटमध्ये पटापट लिहा. प पासून पवनपुत्र, आडवा शब्द हनुमान मारुती याला पवनपुत्र म्हणतात आणि उभा शब्द आहे तनखा वेतन याला दुसरा शब्द आहे पगार. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.